आयुष्यात काहीतरी ॲडव्हेंचर पाहिजे म्हणत होतो, तोवर कोड्याचं माळ आठवलं. आता आपण ह्यो साऊंड इफेक्ट लावलाय म्हणून तुम्हाला डेंजर वाटलं, पण ह्याच जागी जर दुसरं सॉन्ग लावलं असतं तर तुम्ही मला एवढं सिरियसली घेतलंच नसतं. तर कोड्याचं माळ जे सांगली जिल्ह्यात तासगाव तालुक्यामध्ये असणारे योगीवाडी गावाजवळ जत कवठेमहांकाळ हायवेच्या टर्निंग पॉईंटला, जे की कुलवंतीन कोड्याचा माळ असं म्हणून देखील ओळखलं जातं. तर हा विषय आहे दगडाची रचना करून बनवलेल्या कोड्याचा. पण ह्या कोड्यामागे दोन दंतकथा देखील आहेत. वर्तुळाकार पद्धतीने मांडलं गेलेले हे कोडं आजपर्यंत कोणाला सुटलं नाही असं ऐकण्यात आलं. या कोड्यामध्ये बरेच चकवे असून असं म्हणतात या कोड्याच्या आतमध्ये कोण गेलं तर तो माणूस आतमध्येच फिरत राहतो. या कोड्याकडे पाहिलं तर महाभारतातील चक्रव्यूहाची आठवण येते. या कोड्याच्या बाबतीत काही अंधश्रद्धा बघितल्या तर म्हणतात या कोड्यातील काही दगड काढून जर आपण बाजूला ठेवले तर ते दुसऱ्या दिवशी त्याच ठिकाणी आपोआप येते. आणि जर हे कोडं कोणी यशस्वीरित्या सोडवलं तर त्याचं भाग्य उजळेल आणि कोडं सोडवताना कोण अर्ध्यातून बाहेर आलं तर त्याच्या आयुष्यात काहीतरी वाईट घडेल असं ऐकण्यात. आजही अमावस्येच्या रात्री इथून जाण्यास लोक घाबरतात. सध्याच्या परिस्थितीत ह्या कोड्याचे काही दगड हलल्याने हे कोडं सोडवणं फारसं अवघड नाही राहील. पूर्वीच्या काळी हे कोडं सोडवण्यासाठी काही नियम असायचे. ह्या कोड्यामागील दोन दंतकथांपैकी एक म्हणजे सुमारे 400 वर्षापूर्वी या ठिकाणी कलावंतीण नावाची एक स्त्री राहत होती. ती खूप सुंदर, खूप श्रीमंत होती. तिच्याकडे खूप जमीन जुमला, खूप नोकर चाकर होते. ज्यावेळी दिल्लीच्या बादशाला ही बातमी कळाली त्यावेळी तिला त्यांनी भेटायची इच्छा व्यक्त केली आणि त्यांच्या दोन सैनिकांमार्फत त्यांना आमंत्रण दिले. ज्यावेळी सैनिक इथे आले त्यावेळी त्यांनी सैनिकांना सांगितलं, जर माझ्या दोन अटी पूर्ण केल्या तरच मी तुमच्यासोबत येईन. पहिली अट होती की त्यांच्यासोबत एक प्रहर घोडेस्वारी करायची, ज्यामध्ये त्यांना हरवून दाखवायचे, आणि दुसरी अट म्हणजे त्यांनी जे दगडाचं कोडं बनवलंय ते सोडवून दाखवायचे. ते सैनिक दोन्ही अटी पूर्ण करण्यात असफल राहिले. बादशाह स्वतः दिल्लीवरून इथे आला, परंतु तो हे कोडं सोडवू शकला नाही, नाही पहिली अट पूर्ण केली. दुसरी दंतकथा जर तुम्हाला माहिती असेल तर कमेंटमध्ये सांगा आणि कॅप्शन रीड करायला विसरू नका.